नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला हॉटेलच्या पद्धतीने एकदम टेस्टी झटकीपट बनणारी पनीरची बुर्जी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पनीर बुर्जीसाठी मी इथे एक मोठा कांदा घेतला आणि बारीक कापून घेतला आहे. एक मीडियम साईजचा टॅमॅटो बारीक कापून घेतला आहे. एक मिरची बारीक कापून घेतली आहे. लसूण अद्रक पेस्ट घेतली आहे अर्धा चमचा. एक चमचा लागणार आहे कसुरी मेथी, 150 ग्राम पनीर आहे आणि कोथिंबीर आणि काही मसाले लागणार आहेत. तर आता आपण पनीरची बुर्जी बनवायला घेऊया. कढई गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल, साधारणतः एक मोठा चमचा, लसूण अद्रक पेस्ट झाला आहे. ह्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा आणि टॅमॅटो. चवीनुसार टाकायचं आहे मीठ, म्हणजे कांदा आणि टॅमॅटो लवकर मऊ होईल आणि चांगलं परतून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. कांदा आणि टॅमॅटो छानपैकी मऊ झाला आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता मसाले ॲड करूया. इथे मी लाल मिरची पावडर घेतली आहे 1 चमचा, तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाका. अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धणा पावडर, पाव चमचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं याच्यात. 2 मिनिटापर्यंत आपण याला झाकण ठेवूया. हे बघा, मसाला आपला चांगला शिजला आहे. याच्यामध्ये टाकायचे आहे कसुरी मेथी. आणखीन थोडंसं पाणी टाकूया आणि हे पनीर मी किसून घेतलं आहे. किसून घ्या किंवा हाताने बारीक करून घ्या.
हॉटेलमध्ये ह्या पद्धतीने पनीरची भुर्जी बनवतात. पाणी टाकल्याने काय होतं, मसाले आहेत ना ते पनीरपर्यंत जातात आणि मग पनीरची भुर्जी एकदम टेस्टी बनते. साधारण 4 माणसांना ही पनीरची भुर्जी पुरते. 150 ग्राम पनीर घेतलं आहे मी. 1-2 मिनटं झाकण ठेवूया. बघा भुर्जी आपली तयार झाली आहे आणि जास्त शिजवायची नाही आहे, नाहीतर मग पनीर एकदम टाईट होऊन जाईल. कोथिंबीर टाकायची. 2च मिनटं शिजवायची आहे. गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यानंतर परत टाईट होणार. पनीरची भुर्जी आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप छान पनीरची भुर्जी बनते. अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, सगळ्यांना आवडेल. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलचं बटन दाबा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आपल्याला टाकल्या टाकल्या पोचतील. झटकीपट बनणारी रेसिपी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.